भाकड जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असल्याने शेतकऱ्यांनी शिवआर्मी संघटनेच्या नेतृत्वात संगमनेर प्रांत कार्यालयासमोर आंदोलन केलंय. शेकडो जर्सी गोरे घेऊन शेतकरी प्रांत कार्यालयावर धडकल्याने पोलीस आणि शेतकरी आमनेसामने आल्याचं बघायला मिळाले. पोलिसांनी लावलेले सुरक्षा बॅरिकेड हटवत शेतकरी जनावरांसह प्रांत कार्यालयाच्या आवारात घुसल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. गोवंश हत्या बंदी कायद्यात काही तरतुदीमुळे भाकड जनावरे सांभाळणे अतिशय जिकरीचे झाले आहे. जर्सी जनावरांचा चारा पाणी, देखभाल याचा भार शेतकऱ्यांवर येतोय. यामुळे शेतीचे नुकसान होत असून शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले आहे. संगमनेरमध्ये शिवआर्मी संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी शेकडो भाकड जर्सी गोऱ्यांसह प्रांत कार्यालयावर आंदोलन केले. शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रांत कार्यालयाचा परिसर दणाणून सोडला होता. कथित गोरक्षकामुळे होणारा त्रास, कायद्यातील काही तरतुदीमुळे शेतकऱ्यांचे होणारे आर्थिक नुकसान यामुळे भाकड जनावरे सांभाळण्याची जबाबदारी शासनाने घ्यावी अशी मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे.
गोरे मरेल असे खोंगळीला टाकेल. मग आता मंजूरदाराला ते करणंच आहे ना, भाकर बांधून जायची ती जीर खावा कशी. मग आम्ही असे तोंड बांधले आणि नंतर ते झाडं लावले. त्याच्यामुळं मग साहेब म्हणे मावशे आजी हात धुवा आणि जेवा सुटा. म्हणलं आम्हाला काय जेवायचं नाही दुपारा. आमच्या भाकरी अशाच पिशीत होत्या बा, अशा भाकरी बांधून आणल्या होत्या आम्ही बा. असंही त्याच्यामुळं आम्ही म्हणतो व्यवस्था करावा, आमचं हे म्हणणं आहे. बस डोंगराला गेलं म्हणजे माणूस शेतीत जातच ना, डोंगर असे ना शेती का ते काही हे आहे का मग.
म्हणजे जो कायदा आलेला आहे आपल्याला, आपण म्हणत नाही तो कायद्यात तुम्ही चुकीचा केलेला आहे, पण त्या कायद्यात सुधारणा करणं, कोणत्याही गोष्टीचा कायदा करताना आम्ही छोटे आहेत, छोटे विचार करणारे व्यक्ती आहोत, आम्ही तुमच्यासारखे महान विचार करणारे व्यक्ती नाही, परंतु आम्हाला जेवढं सुचतं की एखादा कायदा जर केला तर त्याच्या बा- पाठीमागे उपाययोजना देखील केल्या जातात. तर तुम्ही याचा विचार केला का? जेव्हा कायदा करताना तुम्ही शेतकऱ्याचं काय नुकसान होणार आहे याच्यावरती कधी तुम्ही चर्चा केलीत का? तर त्या संदर्भात चर्चा करावं. कारण महिला म्हणून आम्ही जेव्हा दुधाच्या धारा करतो, दुधाचा बाजार घेतला तर दुधाचा बाजार परवडत नाही, दवाखान्याचा मात्र खर्च अनेक असतो, आणि मग ह्या जनावरांचं करायचं काय, ह्या विषयावरती खूप मोठा प्रश्न आहे सर. त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे की तुम्ही ह्या प्रश्नावरती खरंच सर आम्हाला विचार करून त्याच्यावरती निर्णय घ्यावा.
आता सध्या शेतकऱ्यांची मुख्य मागणी हीच आहे की आता हे जे गोरे आहेत, संगमनेरसारख्या तालुक्यात पाच हजार गोरे जन्माला येतात दर महिन्याला. पाच हजार गोरे जर जन्माला आले तर तुम्ही सांगा यांचं करणार काय आहे शेतकरी? आणि दुधाची जी अर्थव्यवस्था आहे ती सगळी बी विस्कळीत होते याच्यामुळं. संगमनेरसारख्या तालुक्यात दर रोज एक आठ ते दहा लाख लिटर दूध उत्पादन होतं. ते आठ ते दहा लाख लिटरच्या आजच्या बाजारभावाप्रमाणे एक साडेतीन कोटीच्या आसपास दररोज होतात. शंभर कोटीपेक्षा जास्त रुपये दर महिन्याला संगमनेरच्या बाजारपेठेत दुधाच्या माध्यमातून फिरतात आणि वर्षाला हजार कोटीचा व्यवहार आहे हा सगळा नुसत्या रॉ मिल्कचा, जे शेतकऱ्याच्या हातात येतात आणि तिथून बाजारपेठेत येतात आणि त्याच्यावरती ही बाजारपेठ फळ फळलेली फुललेली सगळी जी दिसते, म्हणजे जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा अशी संगमनेरची स्थिती आहे, तर ती सगळी ह्या दुधाच्या धंद्यामुळे आहे. आणि त्यात हा धंदा जर संपला तर आज जी संपन्नता दिसते इथली ही संपून इथं बकालता येईल. जे आपण विदर्भ मराठवाड्यातली शेतकऱ्यांची घरं पाहा जाऊन त्यांचं आयुष्य बघा, आत्महत्या करतायत, ते तीच परिस्थिती ह्या संगमनेर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती येईल. त्यामुळे हा फार जेन्युइन मुद्दा असल्यामुळं प्रशासनाला आम्ही पहिल्या टप्प्यात सांगितलं होतं की बाबांनो लक्ष घाला, त्यांनी लक्ष न दिल्यामुळं आज आम्ही शंभर गोरे घेऊन आलोय. आणि पुढचं आमच्या डोक्यात आज जरी यांना जाग नाही आली तर पुढच्या टप्प्यात एक हजार गोरे घेऊन आम्ही स्थानिक जिथल्या तिथल्या तालुक्यातल्या आमदारांच्या घरावरती जाणार आणि विधानसभेचं जे आपलं येणार अधिवेशन असेल <coughs> सॉरी त्या अधिवेशनात विधानभवनावर पण जाणार.
तो गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे कायद्यात सुधारणा करावी अशी तुमची मागणी आहे. नेमका या कायद्याचा काय परिणाम नेमका हे सगळ्या भाकड जनावरच्या पालनपोषण?
झालंय काय, या कायदा झाला दोन हजार पंधराला, तो पंधरा झाल्यानंतर आता दोन हजार पंचवीस उजाडले, दहा वर्षातल्या भाकड गाया गेल्या कुठं बरं, त्या सर्रास कापल्या गेल्यात. अंतुले कुठे आहेत, जोरशी गोरे ते सर्रास कापले गेलेत. आणि हे जग जाहीर आहे, ओपन सिक्रेट आहे, ते काही चोरून लपून नाही त्याच्यात. इथं लोक बाजार सांगतील तुम्हाला किती किती रुपयाला विकलेत त्यांनी ते, कारण की ते त्या काळात विकले जात होते. परंतु दोन हजार पंधराला बदल केल्यानंतर याच्यात जर्शी चे हे जे गोरे वगैरे बाकी अजून एक पाच सहा प्रजाती म्हशी वगैरे सगळं घातलं त्याच्यात, आणि तिथून पुढं हा प्रश्न निर्माण व्हायला हवा होता, पण तो तितका गंभीर त्यावेळेस झाला नाही, कारण की चोरून लपून हे सगळं सुरू होतं. उलट याच्यात तर मला सरकारचाही हात दिसतो की बुवा ह्या प्रायव्हेट लोक पोसायचे राजकारणासाठी आणि त्यांच्या माध्यमातून स्वतःचं राजकारण चालवायचं, आणि त्यामुळं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. शेतकऱ्याला त्याच्या गोवंशाची योग्य ती बाजारभावाप्रमाणे किंमत मिळाली पाहिजे. आम्ही वारकरी संप्रदायावाली मंडळी सगळी, मी गेल्या दोन महिन्यात दोनदा पंढरपूरला जाऊन आलोय, आमची सगळी मंडळी अशीच आहेत एकादशीला पंढरपूरला जाणारी. तर आम्ही काय कुठल्या जीवाच्या हत्येचं समर्थन कधीच करत नाही. आमचं म्हणणंच हे आहे की बाजारभावाप्रमाणे सरकारने यांचे पैसे द्यावेत शेतकऱ्याला आणि त्यांची पुढची जतनाची पण व्यवस्था करावी. आमचं म्हणणं हे आहे, आमचं काही गोरक्षक आम्हाला लुटी ते म्हणून नाही भांडण, ते गाया बुकडं मारू राहिलेत म्हणून आमचं भांडण नाही, म्हणून म्हणते गोरक्षक पण गोभक्षक आहेत ते, असं आमचं सगळ्यांचं प्रामाणिक मत झालंय. त्याच्यामुळं त्यांना आवर घालावा हे म्हणणं आहे आमचं. आणि सरकारनं व्यवस्थित ऑडिट करून घ्यावं. म्हणजे आजही आम्ही जे आग्रह धरलाय हे शंभर गोरे टॅग करून घ्यायचे, मोजून घ्यायचे आणि सगळे पाहिजेत. परत आम्ही पाहायला येणार, जसे आम्ही मागचे अकरा गोरे आज विचारतोय कुठे नाही आहेत यांच्याकडं, चारच आहेत, उरलेले कुठे आहेत? आम्ही म्हणतो करा आता गोवंश हत्याबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल, प्रशासनावरच करायला लागतील, आता या अधिकाऱ्यांनाच करायला लागतील. काय केले यांनी ते गोरे, किंवा यांनी ज्या गोशाळेत नेले म्हणतात त्या गोशाळा चालकावर करावे लागतील, नगरपालिकेने तिच्या ताब्यात ठेवले असतील त्यांच्यावर करावे लागतील. तर आमची मागणीच ही का आता यांच्यावर गुन्हे दाखल करा, कारण यांना हे शेतकऱ्याची व्यथाच कळत नाहीये, ती व्यथा कळावी यासाठीच हा सगळा संघर्ष आहे आमचा.
मावशी, या
आत्ता भावना तुम्ही जर बघितल्या सर्व म्हणजे महाराष्ट्रभर आत्ता ही प्रातिनिधिक आंदोलन आहे, पण गेल्या दहा पंधरा वर्षात किंवा अगोदरपासून. पण मूळ मुद्दा असा आहे की आत्तापर्यंत प्रत्येक प्रश्नावर शेतकऱ्यांनी एका हातात त्याची दुधाची किटली घ्यायची, एका हातात झेंडा घ्यायचा. रोज आंदोलन आहेत. आठ दिवस करायचं, तीन रुपये अनुदान दिलं, पाच रुपये अनुदान दिलं, त्याच्यातनं मूळ प्रश्न सुटत नाहीत. हा ते मूळ हा प्रश्न आहे तो आर्थिक प्रश्न आहे. आर्थिक प्रश्न सगळ्या तुमच्या इकॉनॉमीशी संबंधित आहेत, म्हणजे जी ग्रामीण भागाची इकॉनॉमी चालते. खरं तर आता दुधाचा धंदा असं म्हणतात की जोडधंदा आहे, तर जोडधंदा आहे का मुख्य धंदा आहे? कारण इकडं हमी भाव नाही शेतीच्या भावाला, इकडं दुधाला भाव मिळत नाही, त्यांनी लगेच भाव नाही मिळत रस्त्यावर यायचं, परत इकडं त्याचं जे काय चालू शेतीतलं ते परत मातीमोल भावाने विकलं जातंय. मूळ मुद्दा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गांभीर्याने बघतच नाही. त्यांना त्याच्या पोर आज जर एकत्रित होत असतील, त्याच्याबद्दल आंदोलन करत असतील, रस्ते उतरत असतील, तर त्याचं लक्ष भटकायला जात धर्म आहेच. तर मूळ मुद्दा असा आहे की शेतीच्या इकॉनॉमिक प्रश्नावर लक्ष की त्याचं जाऊ नये ह्याच्यासाठी हे सगळं चाललंय. आणि जर शेत तुम्ही म्हणता गोरक्षक आणि त्यांना तर कायदा करायचा नाही तुम्हाला, तर बसवा सगळे समोर, सरकारने बसवावा, शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी घ्या, ह्यांचे घ्या गोरक्षकांचे, आणि काय प्रश्न येतात शेतीचे किती प्रश्न तुम्हाला माहिती, सरकारला किती माहिती आणि शेतकऱ्याच्या प्रतिनिधींना होऊन जाऊ चर्चा, नंतर कायदा करा ना. एक अंगी कायदा करणार तुम्ही, म्हणजे जे म्हणतात ना सोप्यावर बसून वाप्यात काय चाललंय ह्याची चर्चा, असं नाही होणार ते. तुम्ही इथले जगण्या मरण्याच्या प्रश्नावर ज्याच्यासाठी कायदा केला त्याला घेतलंय का सोबत, त्याच्याशी चर्चा केली का, हे मूळ मुद्दा आहे. आणि जर शेतकरी हिंदू नाही तर कोणीच हिंदू नसणार आहे, आम्ही सगळे हिंदूच आहेत ना. पण हिंदू म्हणजे काय, तुम्ही दुसऱ्याला येणार आणि आमच्या बोकाणी बसवणार, हे कुठला कायदा आहे आणि हे कसला न्याय आहे? तर ह्याच्यावर मूळ चर्चा व्हायला पाहिजे. आणि ह्या जर सोबत घेतलं सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांना आणि त्याच्यातनं प्रश्न सुटल. हा चिघळायचा कोणाचाच विषय नाही, सरकारला चिघळायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे, म्हणून हे आंदोलन आहे.
तुमचं.